नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, संत तुकाराम महाराजांनी असं म्हटलेलं आहे, देव तेथेची जाणावा तोची साधू ओळखावा. खरा साधू कोण? तो निरीच्छ असतो, ज्याला कशाची अपेक्षा नसते, निरपेक्ष हेतूने तो समाजाचं काम, समाजाची सेवा करत असतो, चांगलं चिंतत असतो, समाजाचं प्रबोधन करत असतो, कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून समाजामध्ये जागृती आणत असतो, समाजातला अध्यात्मभाव जागृत करत असतो, प्रेम, बंधुभाव, एकात्मता याची शिकवण तो समाजाला देत असतो. आणि हे करत असताना त्याला कसलाही लोभ नसतो, आसक्ती नसते, तो अनासक्त असतो, विरक्त असतो. असे हे खरे साधू. जगद्गुरू तुकाराम महाराजांनी आणखीन एक सांगितलेलं आहे, एका अभंगात ते असं म्हटलेले आहे, त्याने असं म्हटलेलं आहे की जो कीर्तनकार कीर्तनाचे पैसे घेतो, किंबहुना पैसे घेऊन जो कीर्तन करतो तो नरकात जाईल, असं स्पष्टपणे तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. एका पंक्तीमधून त्यांनी असं म्हटलेलं आहे. मंडळी, मी म्हणेन तो काळ वेगळा होता, समजा आजचा काळ वेगळा आहे. समजा अगदीच एखाद्याच्या उदरनिर्वाहाचं साधनच ते आहे, त्याला त्याच्याशिवाय पर्याय नाही आहे, तर त्यांनी किती पैसे घ्यावे? कीर्तनाचे, प्रवचनाचे, व्याख्यानाचे किती पैसे घ्यावे? खरंच लाखो रुपये घेणं उचित आहे का? हे कितपत योग्य आहे? अहो, लाखो रुपये, लाख रुपये वर्षाचं अनेकांचं आजलं उत्पन्न नाही आहे, वर्षाचं उत्पन्न नाही आहे. तर तुम्ही एकेका कीर्तन प्रवचनाचे 5-5, 10-10 लाख, 25 लाख रुपये कसले घेता आणि काय म्हणून घेता? बाबा महाराज सातारकर करांसारखे एवढे मोठे कीर्तनकार होते, प्रवचनकार होऊन गेलेले आहेत, ते दिवंगत आहेत, त्यांच्याप्रती मी अत्यंत आदरभाव व्यक्त करतो. थोर ज्ञानेश्वरांचे थोर भक्त होते ते, ज्ञानेश्वर तुकारामाचे उत्तम व्याख्यान द्यायचे. परंतु हे करत असतानाही त्यांचं शुल्क मात्र कमी नव्हतं, काही लाखात त्यांचं शुल्क होतं. मग तुम्ही तुकाराम महाराजांचा विरक्ती भाव समाजाला काय सांगणार? ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी लिहिली, त्या ज्ञानेश्वरीवर व्याख्यान द्यायला तुम्ही काही लाख रुपये घेताय, 10 लाख, 20 लाख, 25 लाख, आणि सांगताय काय त्यातून? तर ज्ञानेश्वरांनी कशी अनासक्त भाव सांगितला. पण ज्ञानेश्वरांची विरक्ती सांगायची आहे, ज्ञानेश्वरांनी सांगितलेली अनासक्ती सांगायची आहे, अनासक्त भाव सांगायचा आहे. मग तुम्ही स्वतः अनासक्त आहात का? तुम्ही स्वतः त्यातला अनासक्त भाव शिकण्याची गरज आहे. तुमच्याकडे स्वतःकडे आसक्ती दिसते आहे.
एकीकडे ही विसंगती आहे. तुम्ही ज्ञानेश्वरांची, तुकाराम महाराजांची अनासक्ती सांगण्यासाठी तुम्ही लोकांकडून लाखो रुपये घेत आहात. ते लाखो रुपये खरंच पावन होणार आहेत का? ते लाखो रुपये जे आहे ते खरं सत्कारणी लागलेले आहेत का? तुम्ही अनासक्ती भाव सांगण्याचा अधिकार तुम्हाला नाही आहे, कारण अनासक्ती भावाची शिकवण तुम्ही स्वतः आचरणात आणण्याची गरज आहे, तरच तुम्ही ती सांगून उपयोगाची ठरणार आहे. नाही तर दुसऱ्या संगे ब्रह्मज्ञान स्वतः मात्र कोरडे पाषाण. मंडळी, आत्ताच एक शहाद्या इथे प्रवचनाचा याचा कार्यक्रम, शिवपुराण कथेचा कार्यक्रम झाला. तिथं जे आलेले गुरु होते त्या शिवपुराण कथेमध्ये त्यांनी 55 लाख रुपये एवढं शुल्क घेतलेलं आहे, फी घेतलेली आहे 55 लाख रुपये. आणि त्यामध्ये असं म्हटलेलं आहे, तिथं ऐकणाऱ्यांनी सांगितलेलं आहे <clears throat> की शिवपुराण कथा त्यांनी काहीच सांगितली नाही, तर त्यांनी अमुक दिल्यावर कसं होतं, तमुक हे दिल्यावर कसं होतं, मग त्यांचे अनुभव अनेकांनी सांगितले, आम्हाला महाराजांचे असे अनुभव आले आणि आमचं चांगलं झालं, असंच सगळं सुरू होतं. मग शिवपुराण कथा तर बाजूला राहिली, स्वतःचाच महिमा गात होते आणि मी दिलेलं अमुक वापरल्यावर तमुक होईल, तमुक वापरल्यावर तमुक होईल, आणि त्यांचे मग अनुभव कथन सगळं होतं. आणि 55 ह्या बदल्यात घेतलं काय तर 55 लाख रुपये. आणि आणखीन एक की हे महाराज याच्याकडे चहा घ्यायला जातील, ज्यांना असं वाटेल माझ्याकडे महाराजांची पावलं लागावी, कारण लोकांची श्रद्धा असते, लोकांची अशा माणसांवर श्रद्धा असते, त्यांना असं वाटतं की हे यांची पवित्र पावलं, पावन पावलं आमच्या घरी लागावी आणि आमचं घर पवित्र व्हावं, असं अनेकांना वाटतं, अशी अनेकांची धारणा असते, समजूत असते. ती योग्य का अयोग्य हा वेगळा मुद्दा आहे, पण हा सगळा श्रद्धेचा मामला आहे. तर हे महाराज याच्या घरी जातील चहा प्यायला असं आपण म्हणू, सदिच्छा भेट द्यायला काही मिनिटांपुरती, तर त्याच्याकडून ते 5 लाख रुपये घेतात. 5 लाख रुपये शुल्क आकारलं जातं. हे सगळं कितपत योग्य आहे? आम्ही तुकाराम महाराजांचा वारसा सांगतो, ज्ञानेश्वरांचा वारसा सांगतो, संत एकनाथांचा वारसा सांगतो. ते अशा संपत्ती जमवत होते का? ते अशी माया जमवत होते का? मग त्यांचा वारसा सांगण्याचा आम्हाला अधिकार राहतो का? आम्हाला काहीही अधिकार राहत नाही. हे असे साधू संतांमुळे, ह्या तथाकथित साधू संतांमुळे, तथाकथित स्वतःला साधू म्हणून घेणाऱ्यामुळे, स्वतःला संत म्हणून घेणाऱ्यामुळे, महात्मा म्हणून घेणाऱ्यांमुळे आमच्या हिंदू धर्माचं ही जी अवस्था झालेली आहे ती ह्यांच्यामुळे झालेली आहे. हिंदू धर्माला, आमच्या संस्कृतीला आणि आमच्या पवित्र परंपरेला एक प्रकारे बदनाम करण्याचं काम ही मंडळी करीत आहे.
तेव्हा मंडळी, हे असे साधू, तथाकथित साधू, तथाकथित असे संत, असे बुवा, असे महाराज ह्यांच्या कथांमधून, ह्यांच्या प्रवचनांमधून समाज काय बोध घेणार? कारण हा दांभिकपणा झाला, हा ढोंगीपणा झाला, हा दुटप्पीपणा झाला. सांगायचं एक आणि वागायचं भलतंच. तेव्हा ह्यांच्याकडून, अशा दांभिक व्यक्तींकडून, दांभिक महाराजांकडून आमच्या समाजाचं, धर्माचं काय कल्याण होईल? काय कल्याण समाज साधू शकेल? मंडळी, आपल्या यावर काय मत आहे? आपण जरूर अभिप्राय मांडावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.